नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 1 जुलै 2024 नीट UG रिझल्टचा जो रिवाईज रिझल्ट आहे तो आपल्याला डिक्लेअर झाला आहे. वास्तविक पाहता 1563 एवढ्या विद्यार्थ्यांनी नीटच्या परीक्षेमध्ये ग्रेस मार्क्स मिळाले होते आणि अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी NTAने 23 जून 2024 रोजी 24 जूनला आपला 2 वाजल्यापासून ते 5 वाजून 20 मिनिटापर्यंत रिनीट घेण्यात आलेली होती. ह्या 1563 विद्यार्थ्यापैकी 813 एवढ्या विद्यार्थ्यांनी यावेळेस परीक्षा दिली होती आणि हे रिनीटच्या परीक्षेचा रिझल्ट जो आहे आज, म्हणजे आज 1 जुलै 2024 आहे, रात्री म्हणजे 30/6/2024ला संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत रिझल्ट डिक्लेअर करत होता. आपण तो अगदी एक्झॅक्टली कॅच केला आहे. 3 वाजून 45 मिनिटानंतर वेबसाईटवरती पहिल्यांदा रिझल्ट डिक्लेअर झाला आहे. सर्वांचा मित्रांनो या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगेल की ॲक्च्युअली खूप वेळा वेबसाईट क्रॅक होत होती, आपण ते पाहत होतो. तर 1 तारखेच्या म्हणजे आज सकाळी 4 वाजून 15 मिनिटांनी मात्र ॲक्युरेट चालू झाली. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वांचाच ऑल इंडिया रँक बदल झालेला आहे. वास्तविक पाहता या रिनीटमध्ये NTAने सुद्धा admit card, previous provisional answer key, OMR, recorded responses आणि स्टुडंट्स चॅलेंजेस, त्याचबरोबर फायनल आन्सर की आणि रिझल्ट अशा वेगवेगळ्या टप्प्यामधून रिनीट 2024ची घेण्यात आली आणि त्याचा रिझल्ट पण डिक्लेअर करण्यात आला. वास्तविक पाहता 1563पैकी 813 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. जवळपास बाकीच्या 750 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलीच नाही. रिवाइज्ड स्कोर कार्ड मात्र पब्लिश झालेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वास्तविक पाहता रात्री टाइम्स ऑफ इंडियाचे जे प्रमुख आहेत की त्यांच्याकडे सर्वात अगोदर बातमी येते, त्यांनी मानस प्रीतम म्हणून आहेत, त्यांनी मात्र रात्री ट्विट केलेलं होतं. 1563पैकी 811 विद्यार्थ्यांनी जी परीक्षा दिलेली होती त्यामधले जवळपास 6 विद्यार्थ्यांना 720पैकी 720 होते, म्हणजे आपले एकूण सगळे 67 विद्यार्थी होते. त्यापैकी हे 6 विद्यार्थी रिवाइज्ड म्हणजे त्यांना ग्रेस मार्क्स दिल्यामुळे आले होते. यापैकी 5 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, एका विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली नाही आणि ह्या सर्व 6च्या 6 विद्यार्थ्यांना मात्र टॉपरच्या लिस्टमध्ये म्हणजे 720पैकी 720 मार्क्स पडलेले नाहीत, परंतु मात्र 680पेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहेत असं त्यांनी ट्विट केलेलं होतं. बऱ्याच वेळा या म्हणजे हा जो आकडा 67 एवढा 720पैकी 720 मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांचा संख्या ही 67वरून आपल्याला 61वरती आलेली आहे.
वास्तविक पाहता हा सर्व गोष्टीच्या अनुषंगाने आपल्याला ज्यावेळेस पाहायला मिळतं त्यावेळेस खरं तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे आपला रिझल्ट रिवाईज रिझल्ट आहे, सर्वांचा रिवाईज रिझल्ट झालेला आहे. वास्तविक पाहता मार्क्समध्ये काहीच बदल झालेला नाही आपल्या सर्वांचा. 1563 विद्यार्थ्यांमध्ये मात्र मार्क्समध्ये बदल झालेला आहे. बाकीच्या म्हणजे ज्यांनी परीक्षा दिली नाही त्यांना मात्र ग्रेस मार्क्स वजा करून त्यांना स्कोअर कार्ड दिले गेलेलं आहे. परंतु हे स्कोअर कार्ड देण्याची प्रक्रिया पूर्ण NTAने केलेली आहे. आपल्या सर्वांचं मार्क्स सेम राहिलेले आहेत, परंतु आपला ऑल इंडिया रँक मात्र बदलला गेलेला आहे. आपलं न्यू रिवाइज्ड स्कोअर कार्ड सर्वांनी खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करा, त्याची PDF तयार करून ठेवा. पाठीमागच्या PDFपेक्षा या PDFला जास्त महत्त्व आहे. <coughs> याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर आपला जो ऑल इंडिया रँक मात्र कमी होताना दिसलेला आहे. त्याच्यामध्ये एक थोडासा फरक झालेला आहे, तो मी सांगेल तुम्हाला. वास्तविक पाहता इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये काही फरक झालेला आहे का, तर काही फरक झालेला नाही. म्हणजे 164 ओपन आणि EWS या कॅटेगरीसाठी इलिजिबल क्रायटेरिया राहिलेला आहे. मात्र या ठिकाणी जो इलिजिबल विद्यार्थ्यांची संख्या जी अगोदरच्या वेळेस होती ती 11,65,904 एवढी होती, ती आपल्याला 11,65,820 एवढी झाली आणि 84 विद्यार्थी इलिजिबल होणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे भारत देशामध्ये. OBCमध्ये पण 2 विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली, SCमध्ये सुद्धा एका विद्यार्थ्याची संख्या कमी झालेली आहे. एवढंच not eligible क्रायटेरियाच्या मार्क्सवरती मात्र कसल्याही प्रकारचा फरक पडलेला नाही. दुसरा महत्त्वाचा या अनुषंगाने येणारा प्रश्न जो आहे तो म्हणजे प्रत्येकाचा रँक बदलला का, तर 100% प्रत्येकाचा रँक बदललेला आहे. बऱ्याच वेळा आम्ही 200 किंवा 300चा रँक बदल होईल असं आम्ही म्हणत होतो, परंतु 530 630पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अगदी किरकोळ बदल झालेला आहे, अगदी खूपच कमी बदल झालेला आहे. तो म्हणजे दरम्यान <clears throat> 37 ते 40 मार्काचा 40च्या आसपास रँकमध्ये बदल झालेला आहे, म्हणजे खूप कमी बदल झालेला आहे. प्रत्येक म्हणजे मार्क्सच्या स्लॅब वाईज फरक बदल झालेला आहे, परंतु टोटल अगदी इलिजिबल क्रायटेरियाच्या वेळेस बघितलं तर 84 एवढ्याच विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे 84 एवढे विद्यार्थी not eligible झाले आहेत गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये. त्याचबरोबर सर्वांचा रँक बदललेला आहे, जवळजवळ 100% सर्वांचा रँक बदललेला आहे. फक्त 720 पैकी 720 मार्क्स असणारे विद्यार्थी यांचे रँक बदललेले नाहीत, परंतु आपल्या सर्वांना जो काही ऑल इंडिया रँक आला गेलेला आहे तो रिवाइज्ड रँक आहे, तो तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रक्रिया NTAची संपूर्ण संपलेली आहे बहुतेक, म्हणजे नीट घेण्यात आली, रिवाइज्ड म्हणजे सॉरी रिवाइज्ड किंवा रीनीटसुद्धा घेण्यात आली आणि त्याचा रिवाइज्ड रिझल्टसुद्धा आपल्या सर्वांना देण्यात आला.
फक्त रिझल्ट त्यांचाच दिला नाही तर आपलासुद्धा स्कोअर कार्ड आपला दिला गेलेला आहे. आपण सर्वांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन <clears throat> तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ एवढं टाकायचं आहे. परंतु NTAने यामध्ये आणखी थोडासा बदल पण केलेला आहे की पाठीमागे फक्त डेट ऑफ बर्थ आणि ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड होत असायचं, परंतु आत्ता तुमचा रजिस्टर्ड मेल ID पण इकडे पाहिजे, तो मेल ID पण तिकडे टाकायचा आहे. परंतु आणि त्याचबरोबर तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर जो आहे तो पण आपल्याला टाकता येऊ शकतो. पण आणखी एक थोडासा बदल केलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एकतर ॲप्लिकेशन नंबर टाकावा लागेल, डेट ऑफ बर्थ टाकावं लागेल, रजिस्टर्ड मेल ID तरी टाका किंवा ऑर असं दिलेलं आहे आणि ऑरमध्ये तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे आणि जो अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर दिलेला होता हे दोन्ही मोबाईल नंबर तरी टाकला तरी चालू शकेल असं या लिंकमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर कॅप्चा द्यायचा आहे आपल्याला, सिक्युरिटी पिन, आणि त्यानंतर आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करायचं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधील महत्त्वाचा टप्पा परीक्षा होणं, परीक्षा म्हणजे नीटची परीक्षा NTAने कंडक्ट करणं, त्याचबरोबर ॲडमिट कार्ड येणं, ॲडमिट कार्डपासून नंतर परीक्षा डायरेक्ट कंडक्ट करणं, त्यानंतर तुम्हाला आन्सर की, प्रोव्हिजनल आन्सर की देणं, त्यानंतर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आणि OMR sheet download करून देण्याची प्रक्रिया देणं, त्यानंतर फायनल आन्सर की देऊन रिझल्ट डिक्लेअर करणं, रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस पण त्याच्यावरती चॅलेंजेस स्वीकारणं, ही सर्व प्रक्रिया दोन टप्प्यामध्ये पूर्ण होऊन रिवाइज्ड स्कोअर कार्ड प्रत्येकाचं एकच आता म्हणजे 30 तारखेला आलेल्या रिझल्टवरून येणाऱ्या प्रत्येकाचं जे म्हणजे प्रत्येक कार्डच्या खाली पण आलेलं आहे की रिझल्ट डेट 4/5/2024 आणि 30 ते 4/6/2024 ऑब्लिक 30/6/2024, म्हणजे हे ज्यांचं असेल त्यांचं ग्राह्य धरलं जाईल आणि तोच रँक आपला ग्राह्य धरला जाईल. परंतु रँक सर्वांचा थोडा कमीच झाला आहे, त्यामुळे रिवाइज्ड स्कोअर कार्डच तुमच्यासाठी फार उपयोगाचं राहील. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा, ऑल इंडिया काउन्सिलिंगचा प्रोसेसचा मार्ग खुला होत आहे. वास्तविक पाहता 8 जुलै रोजी जो काही रिझल्ट सुप्रीम कोर्टमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 50 ते 60 पिटिशन्स आहेत, या पिटिशन्सचा रिझल्ट त्या दिवशी डिक्लेअर होईल. तोपर्यंत जे काही 6 जुलैला आपली ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे का तर होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टच्या डिसिजननंतरच होईल. परंतु त्याच्यासाठी PWDचं सुद्धा नोटिफिकेशन आलेलं नाही, त्यामुळं 10 ते 15 दिवस अगोदर यायला पाहिजे होतं, ते आलेलं नाही. त्यामुळं आपली प्रोसेस लांबणार आहे 100%. सुप्रीम कोर्टनं जरी समजा स्टे नाही दिला तरीसुद्धा आपल्याला 15 तारखेच्या पुढेच आपल्याला प्रोसेस सुरू होणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तरीसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आम्ही तुम्हाला 100% पुढच्या प्रत्येक टप्प्यावरती पर्सनल गायडन्स देण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं म्हणून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.